श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला आनंदात सुखात ठेवो ही स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, घरातील मिठाच्या डब्यात एक वस्तू ठेवा की ही एक वस्तू गरिबी कायमची दूर निघून जाईल आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये धनाची वाढ होईल. तुमच्या घरामध्ये मिठासाठी डब्बा वेगळा ठेवला असेल, जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात मीठ ठेवले असेल तर आजच मिठासाठी एक डब्बा किंवा बरणी आणून ठेवा, कारण ज्या उपायाविषयी तुम्ही डब्यात एक गुपित गोष्ट ठेवायची आहे त्यांच्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिले आहे व सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती गुप्त धनाच्या डब्यात लपवलेली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातले संपूर्ण गरिबी मिटून जाईल, सर्व अडचणींपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुख समृद्धी धनदौलत सर्व काही मिळेल. मित्रांनो, संपूर्ण माहिती व्हिडिओ संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी असेल तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे काही जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही, नाही मीठ कमी असेल तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहे ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी होते. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे अडचणी येतच असतात, परंतु ते संकट मिठाच्या सहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळ्या प्रकार म्हणजे काळे मीठ, संदैव मीठ, समृद्धी मीठ आणि सामान्य असे वेगवेगळ्या मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात.
ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग व शोकाचे कारण बनते. मिठाळा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाळा काचेच्या बरण्यामध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजीचा चाखून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखविल्याशिवाय मीठ थेट कुणाच्या हातावर ठेवू नये. यामुळे चांगले संबंध खराब होतात. आजच्या लेखामध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायांच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होणार आहेत आणि त्याचबरोबर माता लक्ष्मींची कृपादृष्टीसुद्धा तुमच्यावर प्राप्त होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया मिठाचे अनेक उपाय. त्याबद्दल सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते नीट लाल कपड्यांमध्ये ठेवून त्यांची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे आणि पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळे मिठाची पोळी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशांमध्ये वाढ होईल व यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल व माता लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक विचार निघून जातील व बाथरूममधील जे जीवजंतू कीटक असतात त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होईल. शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. स्टील भांड्यात मीठ ठेवले तर अशावेळी चंद्र व शुक्र यांची युती होऊन त्यांचे परिणाम तुम्हाला भयंकर होऊ शकतील. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख अडचणी निर्माण होऊ शकतात. मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे. घरामध्ये नेहमी पैसा खेळायला राहावा असे वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि हे मिठाने भरलेला ग्लास आपल्याला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचे आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो. आणि या ग्लास मागे एक लाल रंगाचा दिवा लावावा, म्हणजे बल्ब पेटवावा. या ग्लासमधील पाणी पूर्णपणे सुकून गेल्यावर नंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये मीठ आणि पाणी भरायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशावेळी आपल्याला बाथरूममध्ये समृद्धी मीठ ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावरील लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळे सुद्धा दोष तुमचा मोठ्या प्रमाणात कमी होईल. तर अशावेळी चिमूटभर मीठ घेऊन त्यांच्या अंगावरून ओवाळावे आणि ते मी मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशावेळी मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगणावरून तीन वेळा फिरवावे व त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचे आहे. असे केल्याने आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल तर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी भय वाटत असेल तर अशावेळी आपल्या दोन्ही हातामध्ये मीठ घ्यावे, उभे राहा आणि त्यानंतर हे मीठ बेसिनमध्ये टाकून द्या. पाणा पाणीचे नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका.
तसेच कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.